काय मग मंडळी, तुमच्या मुलांचाही असाच हट्ट असतो का की उद्या टिफिनमध्ये मला इडलीच हवी किंवा आत्ताच मला इडली खाण्याची इच्छा झाली मम्मी, असं होत असेल तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. म्हणजेच काय मंडळी, अगदी काही वेळात आपण डाळ तांदूळ न भिजवता अशी मऊसूत स्पंजी इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. अगदी अचूक प्रमाणानुसार व काही ट्रिक वापरून अशी मऊसूत झटपट इडली तुम्ही देखील बनवा. त्यासाठी संपूर्ण रेसिपी नक्की बघा. तर सुरुवात करूया. इथे एका वाटीचं माप घ्या किंवा एखाद्या कपाचं माप घ्या. तर अर्धा कप इथं मी घेतलेली आहे उडदाची डाळ. व्यवस्थित स्वच्छ पुसून मगच वापर केलेला आहे. यामध्ये आपण पाव चमचा मेथीचे दाणे टाकायचे आणि मिक्सरमधून हे दळून घ्यायचं आहे आपल्याला. तर पावडर नाही झाली तरी चालतंय, थोडं रवाळ राहिलं तरी चालतंय, अशाच प्रकारचं टेक्स्चर आपल्याला हवं आहे. बस आता हे दोन जिन्नस आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया आणि पुढे आपल्याला लागणार आहेत तांदूळ. जसं आपण नेहमी इडलीला जे साहित्य वापरतो तेच वापरणार आहोत. तर त्याच कपाच्या मापाने दोन कप आपण तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ तुमच्या घरात जो उपलब्ध असेल तो चालेल किंवा या व्यतिरिक्त तुम्ही इडली रवा देखील त्या ठिकाणी वापरू शकतात. आता पुढे त्याच कपाच्या मापाने अर्धा कप आपल्याला यात पोहे देखील टाकायचे आहे. आता तांदूळ आणि हे पोहे आपण व्यवस्थित दळून घ्यायचे, जसे आपण आधी डाळ दळून घेतली. तर थोडं रवाळ टेक्स्चर आपल्याला चालतंय, मी आधी देखील सांगितलं, त्यामुळे आपली इडली देखील जाळीदार दिसते, म्हणून थोडं जाडसरच हे दळलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. तर मंडळी, आपण नेहमी इडली बनवतो तेव्हा डाळ तांदूळ भिजत घालतो, व्यवस्थित त्याचं फर्मेंटेशन होतं आणि मग छानपैकी मऊसूत आपल्या इडल्या होतात. पण मुलांच्या हट्टापुढे जर आपल्याला तसं जमत नसेल किंवा वेळेअभावी आपल्याकडनं असं होत नसेल तर अशा प्रकारे हे जे प्रेमिक्स आपण बनवून ठेवलेलं आहे ते तुम्ही नेहमी वापरू शकतात. तर अशा प्रकारे बनवलेलं प्रेमिक्स महिनाभर खराब होत नाही. जेव्हा आपण इच्छा झाली किंवा मुलांना टिफिनला उद्या आता इडली बनवायची आहे, सकाळी घाई असते, तेव्हा तुम्ही लागलीच असं हे प्रेमिक्स एका मोठ्या भांड्यात टाकून याची इडली बनवू शकतात. तर आपण ते बघूया आता की इडली कशी बनवायची, कोणत्या ट्रिक वापरायच्या की मऊसूत आणि जाळीदार आपली इडली होईल. तर इथं बघा प्रेमिक्स मी टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे भिजत घालायचं आहे. तर इथं आपण गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर बघा गरम पाणी हे थोडं थोडं करत आपल्याला घालायचं आहे, एकदम टाकायचं नाही, कारण आपण जसजसं यात पाणी टाकत जातो तसतसं हे डाळ तांदूळ छानपैकी फुलत असतात आणि हळूहळू फुलत फुलत त्याची जी रेग्युलर आपली इडलीची कन्सिस्टन्सी आहे तिथपर्यंत आपल्याला आणायचं आहे. तर बघा अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आता आपण हे फक्त वीस मिनिटांकरता रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे जेवढं हे फुलू शकेल तेवढी आपली इडली छान मऊसूत येईल. तर मंडळी आता यावर झाकण ठेवूया आणि वीस मिनिटांनंतर आपण हे चेक करूया.
वीस मिनिटानंतर आता बघा तुम्ही बॅटर छानपैकी फुलून आलेला आहे. आता इडल्या बनवायला आपल्याला सुरुवात करायची आहे. इथं मी दह्याचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला दही घालायचं असलं तर तुम्ही यावेळेस यामध्ये अर्धी वाटी दही घालू शकतात. चवीपुरता मीठ टाकलेला आहे आणि पाव चमचा इथं खाण्याचा सोडा मी टाकलेला आहे. खाण्याचा सोडा जेव्हा आपण बॅटरमध्ये टाकतो तेव्हा इडली स्टँड गॅसवर मी आधीच ठेवलेला आहे. त्यात दोन ग्लास पाणी टाकून ते छानपैकी गरम देखील झालेलं आहे. दुसरीकडे पटकन आपण तेलाने ग्रीस केलेल्या कंटेनरमध्ये इडली सेट करायची आहे. त्यासाठी बॅटर भराभर टाकायचं. बॅटर टाकून झाल्यावर आपल्याला ही इडली नेहमीप्रमाणे दहा ते पंधरा मिनटं छानपैकी मोठ्या गॅस फ्लेमवर वाफवून घ्यायची आहे. तर मंडळी आता बघा तुम्ही जेवढं साहित्य घेतलं त्यामध्ये आपल्या या सोळा इडल्या झालेल्या आहेत आणि अजून चार इडल्यांचं बॅटर आपलं शिल्लक आहे. म्हणजे टोटल आपल्या वीस इडल्या एवढ्या साहित्यामध्ये होतील. तर चला आता पंधरा मिनटानंतर आपण ही इडली चेक करूया. जसे पंधरा मिनटं होतील तोपर्यंत आपण चटपटीत चटणी देखील बनवून घेऊ. तर इथं दोन टेबलस्पून एवढे भाजलेले शेंगदाणे घेतले आहे, चार ते पाच हिरव्यागार तिखट मिरच्या, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, यासोबतच जिरं टाकूया पाव चमचा, लिंबाचा रस जर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकतात, अर्धा लिंबाचा रस मी इथे पिळलेला आहे. भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि चवीपुरता मीठ टाकून पाणी टाकून आपल्याला ही चटणी नेहमीप्रमाणे वाटून घ्यायची आहे. तर अशी झटपट आपली चटपटीत चटणी देखील तयार होते. इकडे आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. तशी टम्म फुगलेली आपली इडली देखील तयार दिसत आहे. जवळून तुम्ही बघू शकता की छान याला जाळी आलेली आहे. तर आता एक एक इडली मी तुम्हाला काढून दाखवते. बघा पहिली आपली इडली किती मस्त आहे, अगदी जाळीदार, स्पंजी आणि अगदी मौसूदपणा या इडलीला आहे. जणू आपण डाळ तांदूळ भिजत घालून व्यवस्थित फर्मेंटेशन करून ही इडली बनवलेली आहे. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही झटपट मौसूद इडली? नक्कीच आवडली ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अशा या जाळीदार स्पंजी झटपट होणाऱ्या इडल्या जशा दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही बघू शकताय तोडल्यानंतर कितीही मौसूद आहे. तर मंडळी जेव्हा आपण इडली खाण्याची इच्छा झाली किंवा मुलांनी हट्ट केला तर नक्की अशी इडली ट्राय करा. व अशा छान छान नवनवीन इनोव्हेटिव्ह रेसिपी नेहमी बघण्यासाठी R R cooking Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आपण नेहमी भेटत राहू.